आपल्या पोटच्या लहानग्या मुलासमोर त्याने पत्नीला जीवे मारलं. खोलीभर रक्ताचा पाट वाहत होता. अंथरूण रक्ताने माखलं होतं. तो इतक्यावरच थांबला नाही तर त्याने आपल्या मोबाईलने मृत पत्नीचा व्हिडिओ केला. व्हिडिओ शूट करताना तो वारंवार एकाच गोष्टीचा उल्लेख करत होता. तुला मला मारायचं होतं, तू मला मारण्याचा प्लॅन करत होतीस. ती लक्ष्मी होती, तिला मारायचं नव्हतं. पण तू माझ्यापुढं काहीच पर्याय ठेवला नाहीस. हा सर्व प्रकार त्यांचा लहानगा मुलगा शेजारी एका खुर्चीवर बसून पाहत होता. नक्की काय घडलंय ते सविस्तर पाहूयात. त्या न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा प्रकार पुण्यातील खराडीतील तुळजाभवानी नगर परिसरात घडला आहे. बुधवारी बावीस जानेवारी रोजी पहाटे हा प्रकार घडला. शिवदास गीते हा मूळचा बीड येथील असून न्यायालयात टंकलेखक आहे. खडकी भागात तो भाडेतत्वावर खोली घेऊन राहत होता. काही दिवसांपासून या दाम्पत्यात कौटुंबिक कारणावरून वाद सुरू होता. बुधवारी पहाटे त्यांच्यात वाद झाला आणि त्यानंतर शिवदासने घरातील शिलाई मशीनच्या कात्रीने ज्योतीच्या गळ्यावर वार केले. यानंतर घरभर रक्त पसरलं होतं. शेजाऱ्यांच्या तक्रारीनंतर खराडी पोलिसांनी ज्योतीला तातडीने ससून रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार शिवदास गीते याला पोलिसांनी अटक केली आहे. शिवदास व्हिडिओमध्ये काय म्हणाला ते आपण पाहूया. ही लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण तिची लक्षणं बरी नव्हती. स्वतःच्या संरक्षणासाठी माझ्यावर इतकं वाईट करण्याची वेळ आली. ती मला मारण्याचा प्रयत्न करत होती. तिचे भाऊ, माझे मेहुणे, त्यांनीही मला मारण्याचा प्रयत्न केला. ही एका मुलाची आई आहे, पण मुलाच्या भविष्यासाठी, स्वतःसाठी मी हिला मारलं. हिने पुण्यात माणसं पेरली होती. घरकाम करायला जाते सांगून माझ्या हत्येचा प्लॅन करत होती. या लेकराचा काय गुन्हा आहे? हे वासरू, त्यालाही मारायचा विचार केला असेल तिने. खानदान संपवण्यासाठी म्हणून माझा नाईलाज होता. मला हे करावं लागलं. नरडं कोरडं पडलंय. झालं. मला हिला मारायची इच्छा नव्हती. मी वाईट हेतूनं कधीच काही केलं नाही. माझा हेतू वाईट नव्हता. मी हिला सांभाळलं असतं. मी स्वतःच्या रक्षणासाठी हे केलं. मी आत्तापर्यंत कोणताही गुन्हा केलेला नाही, पण हिची माहेरची लोकं गुंड प्रवृत्तीची आहेत, असं तो म्हणाला आहे. तुम्हाला काय वाटतंय, नक्की काय घडलं असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.